Hello guys, good morning. आता आम्ही जातोय आरतीसाठी. तर हे आमचं गाव आहे धसई. तर आम्ही मुरबाड तालुक्यातील धसई गावामध्ये आहोत. तर इकडे आता खूप मोठ्या पद्धतीने पालखी सोहळा सेलिब्रेट केला जातो दरवर्षीप्रमाणे, ह्यावर्षीसुद्धा आहे. सो आता आम्ही ते कॅप्चर करण्यासाठी जातोय. So stay tune. Bye. ह्या मुलाने आम्हाला लेट केले.
होय, मी काय नाही केलंय.
हाच तो आमचा भाऊ लेट केले त्याने आम्हाला.
नाही, अफवा आहे, अफवा आहे, सगळे अफवा आहे, सगळे
अफवा नाही, खरं.
अफवा नाहीये, ही खरं
असं
सगळे अफवा आहे.
आहे.
बोलतात ना की मुली लवकर रेडी होतात, तेच खरं आहे. हे मुलांनाच उशीर लागतो.
आई, मला कॉल नाही केला, समजला का?
सगळ्यात लेट हा रेडी झालाय. मी कॉल केलेला तुला 4:30 वाजता गेले.
नाही, मला कॉल आलाच नाही.
<laughs> हे बघा गाईज, इकडे सगळ्या रांगोळ्या वगैरे काढल्यात, दिवे वगैरे लावले आहेत.
काय बी बोल.
आणि हे आपल्याला समोर दिसतंय ना, ते मंदिर आहे. सो जातोय आता आम्ही फटाफट.
आमचं मुरबाड तालुक्यातील धसई गाव इथनं ही पदयात्रा काढली जाते. याची स्थापना 1999 रोजी कैलास घोलप म्हणजेच आमचे दादा यांनी याची स्थापना केली. तर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पालखीचं 27वं वर्ष आहे आणि येत्या 27 वर्षापर्यंत ही प्रथा कंटिन्यू तशीच ठेवली गेलेली आहे. तर ह्या पालखीसाठी आमचं संपूर्ण गाव आणि आमच्या आजूबाजूची गावं सगळे याच्यामध्ये सहभागी होतात. तर तुम्ही बघू शकता. आणि हे जे मंदिर दिसतंय त्याची स्थापना 2016ला करण्यात आली. जसं शिर्डीचं मंदिर आहे साईबाबांचं, सेम तशाच पद्धतीने हे उभारण्यात आलेलं आहे. आणि हे बघा, इकडे सगळे गावातले लोक जमलेले आहेत पालखी सोहळा साजरा करण्यासाठी. आणि हा बघा, हा आमचा छोटा साई भक्त आहे. हा सुद्धा आलेला आहे पहाटे उठून मंदिरात पालखीसाठी. तर आता पालखीची तयारी करण्यात येत आहे आणि इकडनं जी 27 तारीखला पहाटे पालखी निघाली जाते ती 31 डिसेंबरला रात्री म्हणजेच 1 तारखेला पहाटेपर्यंत ती शिर्डीला पोहोचते. तर इकडे बघा, अजून गर्दी वाढत चाललेली आहे आणि पहाटेचे 6 वाजलेले आहेत. तर अशा पद्धतीने आमच्या गावातून खूप मोठ्या पद्धतीने पालखी सोहळा साजरा केला जातो. आपण इकडे बघू शकतो, खूप सुंदर पद्धतीने इकडे मंदिर सजवण्यात आलेलं आहे आणि तसंच पालखीची जोरदार तयारीसुद्धा केलेली आहे. आपण इकडे बघू शकतो, खूप इकडनं फुलांचा वर्षाव होतोय, तिकडे फटाके वाजतायत. असे सुंदर पद्धतीने इकडे पालखीची तयारी करण्यात आलेली आहे. खूप मोठ्या पद्धतीने धसई गावामध्ये 27 डिसेंबरला हा पालखी सोहळा साजरा करण्यात येतो.
तर आपण इकडे बघू शकतो. आणि जसं आता पालखी सोहळा जसा साजरा केला जातो तशाच पद्धतीने रोजसुद्धा साई मंदिरात सेवा केली जाते. सकाळी 6:45 वाजता काकड आरती चालू होते, ती 7:15 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 7:15 ते 7:45पर्यंत आरती असते आणि रात्री 10 वाजतासुद्धा आरती असते. तर अशा पद्धतीने रोज नित्यनियमाप्रमाणे हे रोज पालन केलं जातं आणि तशीच सेवासुद्धा केली जाते. आपण बघू शकतो इथे की किती मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. गावातली लोकं तसेच आजूबाजूची लोकंसुद्धा इथे आलेले आहेत. पहाटेचे 6:30 वाजलेले आहेत आणि लोकांनी खूप गर्दी केलेली आहे पालखी सोहळ्यासाठी. तर असंच धसई गावातला सर्वात मोठा सोहळा हा साईबाबांच्या पालखी सोहळा साजरा केला जातो.
बाबू, कुठे आलाय तू? कुठे आलाय सांग.
पालखीला ना?
आमचा छोटू साई भक्त, आमचा छोटू साई भक्त आहे हा.
हे 85 वर्षाचे आजोबा दरवर्षी धसई ते शिर्डीपर्यंत पायी चालत जातात.
आजोबा, किती वर्षापासून येता पालखीला? पालखीला किती वर्षापासून येत आहे? 15 वर्षापासून रोज चालत येत आहे. कुठपर्यंत जाता? पूर्ण? हा. ओम साईराम बोला.
आमच्या वहिनी साहेब बघा. <laughs> आपल्याला इथे छोटे साई भक्त सुद्धा बघायला भेटतायत सेवा करताना. आमच्या धसई गावातनं सुद्धा सिंगापूर बस जाते बरं का. ही बघा, ही सिंगापूरवरनं बस आलेली आहे, आमच्या धसई गावातनं ती जाते. <laughs> आमचे फॅमिली मेंबर इथे हाय करताना आम्हाला बघण्यात येत आहे बघा. आता ही पालखी धसईच्या नाक्यावर पोहोचते आहे आणि इकडे रांगोळी काढली जाते आणि इथे एक सेवासुद्धा केली जाते, जी की सगळे साई भक्त इथे ज्यांना इच्छा आहे ते स्वइच्छेने खाली झोपतात आणि त्यांच्या अंगावरनं पालखी नेली जाते. हे सुद्धा इथे केलं जातं. हे मी तुम्हाला व्हिडिओमधून पुढे दाखवणारच आहे.
हे बघा, अशा पद्धतीने ते झोपले जातात स्वइच्छेने साई भक्त आणि त्यांच्या अंगावरनं पालखी नेली जाते. ही एक प्रकारची सेवाच आहे, स्वइच्छेने केली जाते ती.
गाईज, आता आम्ही एकलाऱ्यापर्यंत चालत चाललोय आणि खूप जास्त थंडी आहे इकडे. ए हा, बोला काय रे, बोल ना आता, बोल ना आता, बोल ना. हवा पळून पळून जातोय.
काय बघतोय?
ए बाबू, थंडी वाजते.
आम्ही पण श्रावणी थांब, आम्हाला पण नको.
ते जागोजागी आरती करण्यासाठी इथे आपल्याला महिला उभं राहताना दिसत आहेत.
बिना आंघोळीची आलेली माणसं.
जा पुढे आले आहे.
टाइमपास करताना हे लोक बघा. नमस्कार शेठ लोक. तुमचे दोन शब्द इथे सांगू शकता का? बस एवढंच, अजून काही?
पालखीचं स्वागत करण्यासाठी इथे जागोजागी रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि तसंच महिला इथे आपल्याला आरतीचं ताट घेऊन बघायला भेटत आहेत पालखीचं दर्शन घेण्यासाठी.
गाईज, आता आपल्याला सनराईज भेटणार आहे. किती छान वाटतंय.
पोरं लेकरं कसला काय वैताग बघ ना जरा.
ही आत्या आणि काका चालतायत. हाय छोटू, तो बिचारा थंडीने हे झालाय.
तरी पण त्यांना पालखीला यायचंय, घरी जातो.
आम्ही सगळ्यात पुढे आलोय, रस्ता पूर्ण रिकामा आहे. गाईज, सगळ्यात पुढे आलोय आम्ही.
हाय.
थंडी वाजते थोडी थोडी, आता कमी झाली थंडी सकाळपेक्षा.
नाही वाजत आता,
<laughs>
कमी झाले जाम.
आता एकलाऱ्यापर्यंत आम्ही जाणार आहोत.
आम्हाला पार्टी देणार आहे, गोईचा बर्थडे आहे, वडापावची पार्टी भेटणार आहे आता आम्हाला.
Happy birthday, happy birthday Nalini ताई.
Happy birthday. Thank you.
<laughs> क्लिनिंग चालू आहे ग्राउंडची. आमचा रुपया शेट. हा बोल काय रुपयाला.
साईराम माऊली.
साईराम. बोला जोरात, ओम साईराम.
बोला मनीष.
हा बोला. ओम साईराम.
तुम्हाला जोडे.
हा सगळ्यात लेट आले ते दोघं, सगळ्यात लेट आले. नाही. स्कूलचे मुलं सगळे स्वागतासाठी उभे राहिले. गाईज, गोरेगाव माहिती आहे तुम्हाला अंधेरीकडचं? तसंच आमच्या गावाला पण गोरेगाव आहे, <laughs> पण इकडे ट्रेन नाही आहे. हा,
Only bus, bike.
Only bus and own vehicles are available in my village. <laughs> Kalu
आंघोळ धुतलाय का?
आंघोळ करायला टाइम झाला, आंघोळ करायला टाइम झाला म्हणून लेट झालो मी.
आंघोळ नाही घेतला. शी शी शी. आता काय बोलतात याला? उकाडा. उकाळा. इकडे बघून चिअर्स करा. आर्या.
हा ए पाहिजे. आ गरम.
एकलाऱ्यापर्यंत चालल्यानंतर आमचे मंडळी कुठे गेला? उकाळा.
कसे खात आहेत. आलीस तू?
इथे एकलाराला पोहोचल्यानंतर इकडे नाश्ता दिला जातो, उकाळा दिला जातो दुधाचा आणि इकडे आरतीसुद्धा केली जाते आणि मग तिकडनं पुढे पालखी नेली जाते.
व्हिडिओ काढणार.
आता एकलाऱ्यावरनं पालखी पुढे निघाली आहे आणि आम्ही एकलाऱ्यापर्यंतच जाणार होतो. सो बाय बाय आता. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. अशा पद्धतीने आमच्या 2025 इयर्सची एंड झालेली आहे. आता फक्त 3 ते 4च दिवस बाकी आहेत. So bye bye and stay tuned guys.